आज मी आणि कार्याध्यक्ष रवी चव्हाणजी, रणधीर सावरकरजी, विक्रांत पाटील, राजेश पांडेजी आम्ही सर्व महाराष्ट्राचा पाच दिवस दौरा करतो आहे. दीड कोटी सदस्य संख्या, प्राथमिक सदस्य संख्या असलेली भारतीय जनता पार्टी आम्ही गठीत करतो आहे. एक कोटी सहा लक्ष सदस्य आमचे झाले आहेत. ज्या मतदारांनी आम्हाला मतं दिले विधानसभेत, ज्या नागरिकांनी आम्हाला मतं दिले, ज्या परिवारांनी आम्हाला मतं दिले, त्यांची नोंदणी पक्षाची आम्ही करतो आहे. घरोघरी जातो आहे, घर चलो अभियान करतो आहोत, आम्ही प्रवास करतो आहे, संवाद करतो आहोत. मोदींचं सरकार, देवेंद्रजींचं सरकार, डबल इंजिन सरकारच्या योजना घरोघरी पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि मला विश्वास आहे की दीड कोटी सदस्य संख्या आमची होईल. आता एक कोटी सहा लाख झाली आहे. प्रत्येक बूथवर एक लाख एकशे शहाऐंशी बूथवर किमान दोन ॲक्टिव्ह मेंबर आम्ही करतो आहे, सदस्य सक्रिय सदस्य करतो आहे. दोन ते तीन लक्ष कार्यकर्त्यांना सक्रिय सदस्य करतो आहे. आमचं अभियान सुरू आहे, संघटन पर्व सुरू आहे आणि या प्रवासात आम्ही निघालो आहे. लवकरच बूथ अध्यक्षाच्या निवडी होतील, लवकरच मंडळ अध्यक्ष, तालुका अध्यक्षाच्या निवडी होतील, लवकरच जिल्हाध्यक्षाच्या निवडी होतील, प्रदेश अध्यक्ष आणि प्रदेशची टीम येईल. आणि मला वाटतं हा संघटन पर्वाचा प्रवास आहे, हा भारतीय जनता पार्टीच्या संघटनेचा प्रवास आहे. मी आणि आमचे सर्व महामंत्री, आमचे रवी चव्हाणजी, आम्हाला विश्वास आहे की या सहा दिवसाच्या प्रवासामध्ये संघटनेचा पर्व आम्ही पूर्ण करू.